मित्रांनो, एका बोरला 2.5 इंच आणि एका बोरला 5 इंच पाणी लागलेलं आहे. 5 इंचापेक्षा जास्त आहे, पण आपण 5 इंच धरूयात. मला असं वाटतं पाणी 2-2.5 इंच लागलं तर ते फार मुबलक होतं, कारण पंपाला तेवढंच पाणी बाहेर येतं. त्याच्यामुळं फार मोठं पाणी लागणे धोक्याचं पण आहे आणि चांगलं पण आहे. दोन ऑप्शन आहेत. मला असं वाटतंय ज्याला जास्त लागलं ते वेल डन, ज्याला थोडं लेवलमध्ये लागलं 2-2.5 इंच फार लॉट ऑफ झालं माझ्या हिशोबाने. फार चांगल्या प्रकारचं पाणी असते आणि समाधानकारक आहे. दोघांनाही फोन झाले, त्यांनीच फोन केले, दादा आम्ही समाधानी झालो फक्त तुमच्या प्रयोगामुळे. माझा प्रयोग नाही, तो सर्वांचा प्रयोग आहे, तुम्हा सर्वांचा प्रयोग, माझा काही नाही त्याच्यामध्ये. मी एक मध्यस्थ आहे. ईश्वराने मला ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार केलं असावं आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. आणि मला असं वाटतं मला सेवा करायचा मौका मिळाला, तो प्रयोग तुमच्यापर्यंत पोहोचवायला मिळाला. विशेष म्हणजे 20, 25, 30 फेलनंतर आपल्याकडं 80% प्रोजेक्ट आले आणि त्याच्यानंतर जे प्रोजेक्ट सक्सेस झाले आणि त्यांचं जे क्षेत्र आहे ते ओलिताखाली आलं आणि त्या आनंदासारखा मला वाटतं दुसरा आनंदच नाही आहे. महाराष्ट्रातून तमाम कॉल असतात डेली, 2 दिवसाला, 8 दिवसाला, 5 दिवसाला असे कॉल करणारे भरपूर मित्रमंडळ आहेत. फार उच्च पदावरचे लोक आहेत किंवा उच्च शिक्षित आहेत किंवा एक वयस्कर आहेत किंवा यंगस्टर आहेत, सगळे एकदम आपुलकीने वागतात, कारण त्यांना त्याचे रिझल्ट कळाले, प्रयोग कळाला आणि मग त्यांचं समाधान झालं. तर मित्रांनो, मलाही लोकांची किंवा आपल्या सगळ्या मित्रांची सेवा करून एक आनंद मिळाला किंवा आपण जे म्हणतो ना समाधान मिळालं, त्याच्यापेक्षा वेगळं समाधान काही नसते. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे, आपला 4 दिवसापूर्वी रूट झाला आणि त्या रूटमधले 2 पॉईंट फायनल झालेले आहेत. तुम्ही बघितले व्हिडिओच्या अगोदर सुरुवातीलाच, एकाला 5 इंच पाणी लागले आणि एकाला जवळजवळ 2.5 इंचापर्यंत पाणी लागलेले आहे. सुपरहिट झालेले पॉईंट आहेत. अजून 4 पॉईंट राहिलेत व्हायचे. त्या अख्ख्या रूटमध्ये 5-6 पॉईंट झाले होते आपले, 2 झालेत आणि 4चे रिझल्ट आपल्याला लवकरच येतील. <clears throat> आणि मला असं वाटतंय पाणी शोध आपला 15 दिवसानंतर सुरू होणार आहे, म्हणजे ऑल महाराष्ट्रात. सध्या तरी पावसामुळे आपण होल्ड केला होता. <clears throat> आणि फक्त घाई करू नका, जे फार जुने आहेत, 4-4, 5-5 वर्षावर आता आपल्याला कवर व्हायला लागलेत, त्याच लोकांपर्यंत आपण पोहोचूयात. आणि फार घाई करू नका, अजून भरपूर वेळ आहे.
फारच अडचण असेल त्यांनी कॉल करावा, विहिरीचे प्रोजेक्ट असेल त्यांनी कॉल करावा. बाकी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत आपलं होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले पॉईंट सुपरहिट झालेले आहेत आणि आपला पाणी शोध, आपला प्रयोग फार सुंदर आणि सुटसुटीत आहे, सोपा आहे आणि फार रिझल्ट आहे त्याचा. पण माझ्या अभ्यासानुसार फार सुपरहिट झालेले प्रोजेक्ट आहेत. महाराष्ट्रातून तमाम पाणी शोधकांचे किंवा तमाम शेतकऱ्यांचे कॉल येतात, सर तुम्ही कमेंटही पाहत असाल, आमचे हे पॉईंट सक्सेस झाले, आमचे 4 सक्सेस झाले, आमचे 20, 85, 80, 90, प्रत्येक पाणी शोधकाचे 300-300 पॉईंट सुपरहिट झाले. कधी त्यातले 300मधून 2 ड्रॉप झाले, फॉल्टी मटेरियल लागला किंवा गॅप लागला, तिथं थोडी अडचण आली, गाडी चालली नाही, तर अशा ठिकाणी थोडी अडचणी आल्यात. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की बाबा यापुढं पाणी शोध करताना या प्रयोगाचा 100% तुम्ही अवलंब करून बघा. पहिलं तर तुम्हाला त्याची शंका असेल तर तुमचे जे जिवंत बोर आहेत सध्या चालू किंवा विहिरीच्या लाईन आहेत त्याच्यावर जाऊन ताराने चेक करा आणि मगच त्याचा वापर करा. पहिली जास्त प्रॅक्टिस करा. असं नाही की तारा फिरल्या मग लगेच जायचं पॉईंट बघायचा. ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात व्हिडिओच्या A to Z गोष्टी बघा आणि त्याच्यानंतरच प्रयोग करा. मला असं वाटतंय मला बोलवण्यापेक्षा तुम्ही केलेला प्रयोग हा सुटसुटीत आहे. तुम्ही आता महाराष्ट्रात भरपूर प्रयोग चालतात, नारळ असेल, लिंबाची काडी असेल, मशीन असेल, सगळे प्रयोग आहेत. मला असं वाटतं या प्रयोगात जे मला तथ्य जाणवलं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयोगाला मिळालेलं यश घवघवीत आहे, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि यापुढेही यश मिळत राहील. तर मला असं वाटतं इथून पुढं आपण सर्वांनी तो प्रयोग करावा आणि आपलं यश आपण आपल्या स्वतःच्या पदरात पाडून घ्यावं, नुकसानीपासून वाचावं आणि बऱ्याचसं काही समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवल्या जातात त्याच्यापासून वाचावं. तुमच्या नशिबात नाही म्हणून पाणी नाही असं होत नसतंय. भूगर्भामध्ये संशोधन करावं लागेल, तुमच्या टेक्निक वापरून नवनवीन प्रकार, नवीन नवीन टेक्निक वापरल्यानंतरच तुम्हाला त्या पाण्याच्या स्रोतापर्यंत पोहोचता येईल. नाहीतर मग ड्रॉप लाईनवर किंवा फॉल्टी मटेरियलवर तुमचे पॉईंट जाणार आणि परिणामी तुम्हाला फार मोठा दणका बसेल, असं माझं एकंदरीत मत आहे. तर मित्रांनो, यापुढं नक्कीच विचार करा. ह्या प्रयोगाचे पार्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 झालेले आहेत. पार्ट 1 त्याशी पुन्हा रिपीट झालेला आहे 4 दिवसापूर्वी. पार्ट 2 आपण आता ग्राउंडलाच करू डायरेक्ट. आता 4-5 दिवसानंतर किंवा 8 दिवसानंतर आपला रूट आहे, सातारा आहे, धाराशिव आहे, जळगाव आहे, गंगापूर, वैजापूर, राहुरी आहे. आता हा नेक्स्ट रूट होईल एक 2-4 दिवसानंतर किंवा 5 दिवसानंतर लोकल रूट होतील, राहुरीचा, गंगापूरचा, वैजापूरचा, संभाजीनगरचा. लॉंग रूट आहे, ते थोडा वेळ लागेल 10-15 दिवस. त्याच्यानंतर आपण प्रयोग सुरू करू. आणि म्हणजे वैयक्तिक पुन्हा मी सांगाल, म्हणजे अंतकरणापासून मला बोलवण्यापेक्षा आज आपण 3-4 वर्षापासून काम करतोय आणि फार मोठं नुकसान किंवा फार कोणाला त्रास झाला नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं हा प्रयोग आवर्जून सर्वांनी स्वतःही करावा. या प्रयोगावर उच्च शिक्षित मोठ्या प्रमाणात लोक आहेत किंवा यंगस्टर आहेत ज्यांना नोकरी नाही किंवा शेती करायची, शेती बरोबर आहे, ते लोक या प्रयोगाचा फार वापर चांगला करून पाण्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि मला असं वाटतंय आता शेवटी ज्याचं त्याचं विचार, ज्याची त्याची बुद्धी, ज्याला कसं शोधायचं तो त्यांचा प्रश्न राहिला. पण माझं सांगण्याचं काम आहे आणि ते तुम्ही ऐकायचं नाही ऐकायचं शेवटी तुम्हाला तो प्रयोग बघितल्यानंतर किंवा त्या गोष्टी बघितल्यानंतरच कळेल. तर चला मित्रांनो, ज्यादा काही बोलत नाही, आता भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.